सर्वांगी सुंदर मुखेंदुराची अंगे धरते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र मान शरणे मात्र माने कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केसारा, हिरे जडित मुकुट शोभा तो भारा, त्रिगुणातीत पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र मान शरणे मात्र माने कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर तुझ वंदना, तोंडा तोंडा त्रिनयना, पाच रामाचा पाहे त्यांना, संकटी पावावे सर्वांगी रक्षावे समोर द्वरणा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र मान शरणे मात्र माने कामना पूर्ती. जय देव जय. पत्राने उठाणे ओंकार वदनी, वयमणा मंडळ दाखवली, कडाडले ब्रह्मांड टाके त्रिभुवनी, सुवर्णी चर झाल्या पर्णी. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे नेत्र ना करी दंता. जय देव जय देव. जमजमले पाताळ उठला पक्षी शब्द, धराला धरणीधर मानिला खेद, कडाडले पर्वत उठाण उत्खेद, रामे रामदासा शक्तीचा बोध. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे नेत्र साधे ना करी दंता. जय देव जय देव. आले लोटांगण वंदिन चरण, कल्याण पाहिन भगवती. जय अनंत पूर्ण वायु नमः. तमेव माता.
आमदार राजेंद्र राऊत हे आणि त्यांचे सहकारी उपस्थित झालेले आहेत. तर जामगाव तर्फे त्यांचे सहर्ष स्वागत होत आहे. तरी आणि आपण प्रथम आपण गावकऱ्यातर्फे त्यांचा सत्कार आपण करू आणि त्यानंतर पुढचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. तर आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्रीयुत राजभाऊ राऊत यांचा सत्कार बबन गडेकर त्यांचा करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर दूध संघाचे.
आत्ताशी आले आले आत्ताशी. हा, इथला कार्यक्रम संपला.
विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, तसेच राष्ट्रमाता राजमाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर तसेच सर्व भारतातील महामानव यांना मनपूर्वक अभिवादन व्यक्त करतो. तसेच सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर यांनाही माझा मानाचा मुजरा. की आपले जे मोदी सरकार आहे त्यांनी बरंच काही शेतकऱ्यासाठी केलेलं आहे. मोदी म्हणजे देशासाठी असं एक नेतृत्व आहे की आपला देश की काही काही वर्षापूर्वी जो देश मोडकळीस आला होता, काँग्रेस सरकार असेल आणि कुठले सरकार असेल, यांनी ह्या देशाला मोडकळीस आणलं होतं, देश विकण्याच्या भानगडीत होते. पण मोदी आले आणि मोदी सरकारनं एकच निर्णय घेतला की डिजिटल सरकार केलं, डिजिटल सरकार केलं आणि शेतकऱ्याची तळमळ जाणून घेऊन शेतकऱ्यांना पहिल्या पहिल्या पहिल्यांदाच सन्मान निधी योजना सुरू.
केली, पीएम किसान योजना चालू केली. असा शेतकरी वर्ग होता की ह्या शेतकऱ्याला आतापर्यंत कुणीच पगार चालू केली नव्हती, परंतु मोदी सरकारने चालू केली. मोदी सरकारने देशामध्ये कॅनल योजना प्रत्येक ठिकाणी राबवली. तसेच रस्ते जर आपण बघितलं देशामध्ये महाराष्ट्रातील रस्ते असतील, रस्त्याची दुरावस्था काय होती, तर रस्त्याची अशी अवस्था होती एक काळी की माणसांचे पूर्ण मणके गेले रस्त्यावरून जात असताना. पण ज्यावेळेस मोदी सरकार आलं त्यावेळेस मोदी सरकारने रस्ते हे डिजिटल सारखे करून दाखवले, समृद्धी महामार्ग उभा केले. प्रत्येक ठिकठिकाणी शेतकऱ्यांच्या व्यथा सोडवल्या जात होते. जिथं शेतकऱ्याची आत्महत्या होत होती ते शेतकऱ्याची आत्महत्या बंद झाली. कारण अण्णासाहेब पाटील योजना असेल, शेतकऱ्यांना प्रत्येक सेंट्रल बँक असेल, गव्हर्नमेंट बँकेतून प्रत्येक शेतकऱ्यासाठी कर्ज देण्याची सोय मोदी सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे. तरी आपण मोदी सरकारचे आभार मानावे आणि जामगावकरांच्या वतीनं जे आपले उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील यांना भरघोस मताने आपल्या गावातून लीड द्यावा अशी मी गावाच्या वतीनं व राजभवन राजभवन आमदार यांच्या वतीनं एक कळकळीची विनंती आहे गावाला की आपले भाऊ आहेत, हे भाऊ भाऊ आमदार आहेत, यांनी आपल्या गावासाठी भरपूर केलं आहे, तरी आपण त्यांच्या शब्दाला मान द्यावा व आपण सर्वांनी अर्चनाताई पाटील यांना भरघोस मताने गावातर्फे लीड द्यावा हीच माझी विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
लाडके आमदार आदरणीय राजाभाऊ राऊत, सन्मान्य व्यासपीठ व उपस्थित सर्व ग्रामस्थ, यावेळेस आपल्याला घड्याळ चिन्हाकडून ज्या उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील यांच्या माध्यमातून आणि आदरणीय तुळजापूरचे विद्यमान आमदार आदरणीय राणाजी सिंह पाटील साहेब त्यांच्यासोबत गेली अठ्ठावीस ते तीस वर्ष वेगवेगळ्या उपक्रमामधून मी स्वतः त्यांच्यासोबत कार्यरत आहे. मी स्वतः या गावातील असून त्यांच्यासोबत आमदारांसोबत आदरणीय रामदादांच्या सोबत अठ्ठावीस तीस वर्षापासून वेगवेगळे उपक्रम राबवतो. शासनाच्या विविध योजना असतील, बऱ्याचशा योजना तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत, ज्याला कमीत कमी पंचवीस तीस टक्के अनुदानापासून नव्वद टक्के अनुदानाच्या योजना पूर्ण आपल्या लोकसभा मतदारसंघात राबवल्या जातात. त्या अनुषंगानं गतवर्षी आणि याही वर्षी सातत्याने दोन वर्ष आपला लोकसभा मतदारसंघ धाराशिव जिल्हा पूर्ण महाराष्ट्र राज्यात प्रथम क्रमांकावरती आला. ही अतिशय म्हणजे अतिशय स्तुती उपक्रम आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दवाखान्यासाठी ज्याला आर्थिक अडचण पाच लाख, दहा लाख, पंधरा लाखापर्यंत वंचित घटक किंवा ज्याचा ज्याची आर्थिक ताकद नाही अशा सर्व व्यक्तींना मोफत दवाखान्याने उपचार करणे, कॅन्सरचे कॅन्सर सारखा आजार असेल किंवा इतर कुठलाही मोठी सर्जरी असेल ज्यासाठी मोठा खर्च असेल, हे सुद्धा उपक्रम राबवले जातात. त्यानंतर उद्योगासोबत याच्यासोबत कोणाचा लग्नाचा कार्यक्रम असेल, एखाद्या घरी लग्न कार्य असेल तर त्याच्यासाठी सुद्धा लागणारे सगळं जे काही वस्तू असतील त्या नवीन कुटुंबासाठी त्या सगळ्या वस्तू मोफत पुरवल्या जातात. रस्ते असतील, आता चर्चा झाल्याप्रमाणे रस्ते असतील, इतर इन्फ्रास्ट्रक्चर असेल, पाण्याचे गोष्टी असतील, त्या सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीने राबवायचं काम गेली सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून पाटील कुटुंबांचं चालू आहे. त्यासोबत आता आपले लाडके आमदार राजभाऊंनी सुद्धा याला साथ दिलेली आहे. तर सगळ्यांनी मिळून आपण आपल्या गावात आपण मोदी साहेबांना म्हणा किंवा अर्चना अर्चनाताई पाटलांना आपण इथून लीड देऊ असा आपण सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी स्वतः ग्वाही देतो. धन्यवाद.
लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आदरणीय दोन्ही भाऊ, बापू, तुमचे मोठे काका, सुभेदाजी मामा, मेजर साहेब, गडजे साहेब, सरपंच, सर्व बॉडी सोसायटीचे चेअरमन, सर्व सदस्य, सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधवांनो, आज या ठिकाणी आपली कुठली बांधवांनो ग्रामपंचायतची निवडणूक नाही किंवा तालुका पंचायतची नाही, ही निवडणूक आहे ती आपल्या देशाच्या सर्वोच्च पदाची निवडणूक आहे. आणि या ठिकाणी आपल्याला आपल्या देशाचं लाडकं नेतृत्व, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या दृष्टिकोनातून आज आपण या निवडणुकीला सामोरं जातो. आणि सामोरं जात असताना जामगावमधील माझ्या सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधवांना नम्रतेची विनंती आहे, आज आपण आपल्या भगिनी अर्चनाताई राणा जगजितसिंग पाटील यांना उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीतून उमेदवारी दिलेली आहे. राष्ट्रवादी, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आरपीआय, त्याचबरोबर इतर सगळेच घटक पक्ष, रासप, बहुजन सेना, या सगळ्याच घटक पक्षाची आज युती आहे, महायुती आहे आणि महायुतीच्या माध्यमातून या उमेदवार आपल्या समोर आलेले आहेत आणि आपल्या नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं काम करतो. आज या ठिकाणी जामगावमध्ये बोलत असताना माझी सगळ्यांना नम्रतेची विनंती, गाव कसं तसं मला लय लांबचं नाही, जवळच आहे. माझा दैनंदिन उद्योग व्यवसाय या गावामध्येच आहे आणि बऱ्यापैकी माझं लहानपण या परिसरामध्ये मग माळावरती जनावर राखण्यापासून माझं लहानपण या भागामध्ये गेलेलं आहे. उद्योग व्यवसाय, शेती बाडी, संपूर्ण माझ्या कुटुंबाचा आर्थिक प्रपंच या गावाच्या अवती भोवती झालेला आहे. आणि आज आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं सहकार्यातून राजकारणामध्ये काम करत असताना मित्रांनो, आज या गावाचा सुद्धा वैभव आपण वाढवलेला आहे. गावाच्या वैभवामध्ये फार मोठी भर टाकण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आदरणीय भाऊ आहेत, स्वामी आहेत, मेजर साहेब तुम्ही आहेत, सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या पंधरा वीस वर्षापूर्वीची भाऊ गावाची परिस्थिती सरपंच आणि आजची परिस्थिती याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक झाला का नाही ते तुम्ही सांगा. आज ज्या पद्धतीनं शहरामध्ये औद्योगिक वसाहती आहे त्या धर्तीवरती जामगाव सुद्धा एक औद्योगिक गाव या ठिकाणी बनलेलं आहे. आज एवढी मोठी इंडस्ट्री, गावाची फार मोठी आर्थिक उलाढाल आहे. मित्रांनो, या ठिकाणी बार्शी उपसा सिंचनचं पाणी सुद्धा गावातून जाते. तर दुर्दैवानं त्यावेळेस माझं ऐकलं नाही, सगळ्या गावाला उजवा वाळसा करून पाणी जात होतो. आता काही जणांनी इकडून नको तिकडून नको नेचर, आता मी तर काय करू, शेवटी पाणी तर क्रॉस करायचं होतं गावातलं. आता पलीकडनं आता स्वामीने घेतलं, गावाच्या पूर्व बाजूने कॅनल जात होता. सगळ्यांनी कुणाच्या डोक्यात काय आलं मला थोडं कळालं नाही. इकडून नको तिकडून नको तिकडून नको इकडून नको, शेवटी भाऊ पश्चिमेकडे कॅनल चालला. साधारण डिसेंबर जानेवारीमध्ये पाणी तावडीच्या तळ्यामध्ये पडतंय भाऊ, आणि हा परिसर हिरवागार होतो. तरी सुद्धा या भागाची अडचण होऊ नये म्हणून मी अत्यंत काळजी घेतली. आता तुम्हाला सुद्धा सांगितलं, सरपंचाला सांगितलं, भाऊ एक पाझर तलावाचा साठवण तलाव रूपांतर करून तो तलाव भरण्याचे सुद्धा नियोजन केलं. त्या तलावाची सुद्धा मंजुरी आणली मित्रांनो, जेणेकरून तुमच्याकडनं जी झालेली अडचण होती ती दूर करण्याचा मी प्रयत्न केला. तो साठवण तलाव होणार आहे आणि बहुतांशी ज्या भागाला पाणी जाणार होतं ते तुमच्याकडनं काय जणांकडनं थांबलं, पण परत आणून देण्याचा प्रयत्न निश्चितपणाने केलेला आहे. साठवण तलावही मंजूर झालेला आहे, त्याचं काम चालू होईल आणि तिथून आपण त्या साठवण तलावामध्ये पाणी सोडू. आणखी एक साठवण तुम्हाला देण्याची माझी इच्छा आहे, निश्चितपणानं तोही साठवण तलाव देऊ, जेणेकरून जामगावचा शिवार हा बागायत कसा होईल जास्त प्रमाणामध्ये याकरता आपण प्रयत्न करणार आहोत. आज या ठिकाणी उद्योगाच्या बाबतीमध्ये तर जामगाव हे औद्योगिक गाव झालेलं आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये पण प्रचंड असं ताकदवान गाव या ठिकाणी बनवायचा आपण प्रयत्न करणार आहोत. तो यशस्वी प्रयत्न या ठिकाणी होताना दिसतोय. गावामध्ये सुद्धा आता माझ्या माहितीप्रमाणे साठवण तलाव आपण तीन कोटी नव्वद लाखाचा दिलेला आहे. वाणेवाडी रस्ता दहा लाख रुपयाचा दिलेला आहे. आरो प्लॅन्ट बसवलेला आहे. समाज मंदिर सात लाखाचा दिलेला आहे. स्मशानभूमी सुशोभीकरण सात लाख, सिमेंट कॉन्क्रीट रस्ता दहा लाख, बंदिस्त गटार आठ लाख, घनकचरा व्यवस्थापन आठ लाख, शाळेत सीसीटीव्ही, त्याचबरोबर शाळेत कॅमेरे बसवण्याचं काम केलेलं आहे. आणखीन आपल्या भवानी मंदिराचा विषय प्रलंबित राहिलेला आहे, त्याची मोजणी त्या रस्त्याची केलेली आहे. रस्त्याचा नकाशा पूर्ण झाल्यानंतर भवानी मंदिराचं सुद्धा आपल्याला सुशोभीकरण त्या ठिकाणी गार्डन टाईप आपल्याला जेणेकरून जत्रा किंवा या परिसरामध्ये एक चांगलं सुशोभनीय असं पर्यटन स्थळ स्थळ टाईप आपल्याला त्या ठिकाणी काही गोष्टी करायच्या आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या तुमच्या सहकार्यातून आशीर्वादातून या ठिकाणी करत असताना आज पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये कुठली अडचण, एवढा दुष्काळ असला तरी नाही, पाणी काही ना काही चांगल्या प्रमाणामध्ये गावामध्ये येत आहे. आणि अशा रीतीनं ही सगळी कामं करत असताना किंवा उपसा सिंचन साठवण तलाव किंवा हा निधी मिळत असताना मित्रांनो, माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या सहकार्यातून आज आपण या बार्शी तालुक्याचा विकास करतोय आणि भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचं काम करण्याच्या दृष्टिकोनातून आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या दृष्टिकोनातून आज अर्चनाताई पाटील या ठिकाणी उमेदवार म्हणून आहे. आज आपल्या सगळ्यांनाच माहित आहे या पाण्याचे उद्योग क्षेत्रामध्ये आपण काम करत असताना, गावाचा विकास करत असताना सगळ्या शेतकरी बांधवांना सुद्धा माहित आहे की ज्या ज्या वेळेस आपल्यावरती संकट आलं त्या त्यावेळेस प्रत्येक संकटाला सरकार आपल्या पाठीशी राहिलेलं आहे. शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी कुठलीही कमतरता आपल्याला या ठिकाणी केलेली नाही मित्रांनो. आणि तुम्ही मला आमदार केलं, मीही कुठली कमतरता या ठिकाणी केलेली नाही. अतिवृष्टी झाली, शेतकऱ्याच्या पाठीशी उभारलो. सततचा पाऊस झाला, शेतकऱ्याच्या पाठीशी ठामपणानं आपण उभारलो. पीक विम्याच्या बाबतीमध्ये आपण मदत झाली, फळबागाच्या मदत झाली, दुष्काळाच्या बाबतीमध्ये निधी मिळाला. सातत्यानं जवळपास एकोणीस पासून आज आहे चारशे बावीस कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी आपल्या तालुक्याला देऊ शकतो. तुम्ही जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळे तालुके पाहिले, सगळे तालुके पाहिले तर सगळ्यात जास्त बार्शी तालुक्याला आपण शेतकरी बांधवांना निधी या ठिकाणी दिला, मदत करण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. रस्त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आता मेजरनी सांगितलं की संपूर्ण देशभर गडकरी साहेबांच्या माध्यमातून मोठमोठे रस्त्याचे काम होतात. या सुद्धा रस्त्याचं काम मंजूर आहे, लवकरच होऊन जाणार आहे. पलीकडलं बायपासचं काम पूर्ण झालेलं आहे. बायपास गेल्यामुळं गावाचं वैभव आता आमच्या आपले सर इथं आहेत उपस्थित, राणा जगजितसिंह पाटलाचे तिथं आहे. आणि त्यावेळेस मी दोन हजार चार ते नऊ आमदार होतो. आदरणीय भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, अण्णा आहेत, आपले. त्यावेळेस काय काटक्या खावल्या.
थांबायचे काही जणांनी तिकडून आपल्या विरोधकांनी हा रस्ता गेला तर तुमचं शेत जाते. मी सगळ्यांना अवघे परिवाराला बोलून मेजर साहेब विनंती केली, हा रस्ता जर गेला तर तुमच्या जमिनीच्या किमती दहा पट होत्या. हो झाल्या का नाही? का चुकीचा सल्ला दिला. आणि या भागामध्ये ज्या आपल्या शेतकऱ्याची प्रगती एवढी मोठी एकदम जंप घेतली आणि पाच लाख रुपये दोन लाख एकर आज पन्नास लाख कोटी रुपये एकर या भागामध्ये झाले. ही कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आज या ठिकाणी सगळा अंतःकरण त्या गावामध्ये ताकदीचं झालेलं आहे. बायपासचा रस्ता असेल, रेल्वेचा विषय असेल किंवा इथं सबस्टेशनच्या बाबतीमध्ये तर आपल्याला लाईटच्या बाबतीत तुम्ही लय सुखी. या लाईटचं काम करताना तर किती काळी मांजर आडवी जायची ती देव जाणे, इतका त्रास. परंतु या ठिकाणी लाईटच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण सक्षम झालो. अशा रीतीने संपूर्ण गावातील छोट्या मोठ्या विकास कामाच्या बाबतीमध्ये आपण चांगलं काम केलेलं आहे. मोठ्या कामामध्ये पण आपण हात घातलेला आहे, त्यामध्ये इश्यू झालेला आहे, पाण्याच्या बाबतीमध्ये पण होतोय. आणि हे सगळं करत असताना आज सर्वसामान्य नागरिकांना उज्ज्वला गॅस आहे, ऐंशी लोकांना धान्याचा विषय असेल, संपूर्ण महात्मा ज्योतिराव फुले योजना, आयुष्यमान भारत योजना आहे, असंख्य योजना आहेत. आज विश्वकर्मासारखी योजना ओबीसी समाज बांधवांकरता आणली, मराठा समाज बांधवांकरता आरक्षणाचा विषय सुरू केला आहे. अशा असंख्य सगळ्याच बाबतीमध्ये सगळ्या स्तरावरती सर्वसामान्य नागरिकांना, गोरगरिबांना, दीनदलितांना सर्वांना या ठिकाणी मोदी साहेबांच्या माध्यमातून न्याय मिळाले. आज या गावामध्ये सैनिक भरपूर आहेत, माजी सैनिक भरपूर आहेत, ते सगळ्यात जास्त जबाबदारी तुमची, कारण सगळ्यात जास्त आज सैनिकांचा आदर करणारं हे मोदी सरकार आहे. प्रत्येक स्तरावरती आज तुमच्या जीवावरती, सैनिकांच्या जीवावरती आज तुम्ही बॉर्डरवरती आमचं रक्षण करता म्हणून आम्ही या ठिकाणी निवांत झोपतो. सुखाचा काळ आणि त्या सैनिकाचा फार मोठा सन्मान करण्याचं काम आज मोदी साहेबांनी केलं. एकही अशी दिवाळी त्यांनी कुठं घरी स्वतःची साजरी केली नाही, सगळ्या बॉर्डरवरती जाऊन दिवाळी साजरी करण्याचं काम करतात. आणि अशा या पंतप्रधानाला आपण तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे आणि आपल्या बार्शी तालुक्याचा विकास करायचा आहे. मित्रांनो, जवळपास अडीच हजार कोटी रुपयाचा निधी आज आपल्या बार्शी तालुक्याला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आणि हे सगळं करत असताना गावातील ग्रामपंचायतीला काय झालं असेल विषय सोडून द्या, तालुका पंचायतीला काय झालं सोडून द्या, माझ्या विधानसभेपर्यंत सोडून द्या, परंतु ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणार आहे की जेणेकरून आज आपल्या पंतप्रधानांनी संपूर्ण जगभर आपल्या देशाची मान ताट मानेने जीवन जगावं अशा पद्धतीची केली. त्यामुळं ही निवडणूक देशाची आहे. आपलं एक मत मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याकरता त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यामुळे अर्चनाताई पाटील यांचं चिन्ह घड्याळ आहे. घड्याळाच्या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून आपण येणाऱ्या सात तारखेला त्यांना प्रचंड मताने विजय करावा, आपण सगळेजण विजय कराल अशी या ठिकाणी अपेक्षा करतो. तुमच्या गावाला जायचं असल्यामुळं मला मला आणखीन उसळण, बाबळगाव आणि आरगावला प्रचाराचा शुभारंभ करायचा मित्रांनो, परंतु मी त्या पुढच्या गावाला जायच्या अगोदर.
मी विनंती करतो की जामगाव हे अत्यंत माझ्या जवळचं जिव्हाळ्याचं गाव आहे आणि राजाभाऊचं गाव म्हणून ओळखलं जातं. आपल्या परिवाराचं किंवा गडदे, भिवरकर, मुक्ते, जगताप तुम्ही सगळेजण जरी असलो तरी शेवटी मी पण या गावाचा कुठेतरी छोटासा एक घटक आहे. आणि राजभाऊचं येणंच वावर आहे म्हणून भाऊ सगळेजण म्हणतात, रोज राजभाऊ गावात जाते. माझी शाळा लागण्याकरता या गावामध्ये कमीत कमी चार पाचशेचा तर लीड मिळावं एवढी हात जोडून सगळ्यांना विनंती करतो आणि माझा सन्मान राखताल अशी अपेक्षा करतो. मित्रांनो, कामाच्या बाबतीमध्ये कुठलीही काळजी करू नका. फक्त एवढीच विनंती मला करायची, गाव जवळच आहे आणि मला जास्त बोलता येत नाही गावात. मला सगळं कळतं की याला बसतंय, त्याला बसतंय, त्याला बसत नाही, पण मला कोणाची दोन बाजूच घेता येत नाही. काय बोलायला गेलं तर वाईटपणा येईल, कारण रोज मला जायचंय. आणि त्यामुळं तुम्हीच सगळेजण एकामेकाच्या मदतीला या, सगळेजण मिळून राहा. जेवढं काय या गावाच्या पदार्थ पाडून घ्यायचं ते तेवढं पाडून घ्या. कुणाच्याही कामाला मी नाही म्हणणार नाही असा शब्द देतो. आणि तुम्ही सगळेजण जिद्दीने या निवडणुकीमध्ये सक्रिय सहभागी व्हाल अशी अपेक्षा करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.